नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
युवा भीम सेनेचे जिल्हाध्यक्ष समीर इनामदार यांनी विधानभवन मुंबई विधानभवन उपाध्यक्ष नामदार श्री नरहरी झिरवाळ साहेब यांची भेट घेऊन सदर मागणीचे निवेदन दिले. सदर निवेदनात म्हटले आहे की घारगाव तालुका श्रीगोंदा येथील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील ग्रामीण महिलांना समाज कल्याणमधून 200 ते 300 फ्री शिलाई मशीन रोजगाराची संधी महाराष्ट्र सरकारकडून मिळावे ही नम्र विनंती करण्यात आली. यावेळी युवा भीमसेनेचे जिल्हा अध्यक्ष समीर इनामदार म्हणाले की घारगावातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील जिल्ह्यातील कुटुंबातील सर्व महिलांना मोफत शिलाई मशीन उपलब्ध करून देणे, महिलांना घरबसल्या शिवणकाम करून चांगले पैसे मिळावेत आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करता यावा यासाठी केंद्र सरकारच्या वतीने प्रत्येक राज्यातील महिलांना मोफत शिलाई मशीन योजना सुरू केली आहे. या फ्री शिलाई मशीन योजनेचा लाभ घारगाव तालुका श्रीगोंदातील महिलांना स्वावलंबी आणि सक्षम बनवले जाईल. तसेच या शिलाई मशीन समाज कल्याण योजनेमुळे ग्रामीण महिलांची आर्थिक स्थितीही सुधारेल. गावातील महिलांच्या सशक्तीकरणाला सुद्धा बळकटी देता येईल. महिलांना एक नवीन रोजगाराची संधी उपलब्ध होईल. त्याचबरोबर त्यांना स्वतःच्या कुटुंबाची सुद्धा जबाबदारी घेता येईल, असेही त्यांनी सांगितले. यावेळी युवा भीमसेनेचे जिल्हाध्यक्ष समीर इनामदार आदी कार्यकर्ते उपस्थित होते.